सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत.
मिरज तालुक्यातील आरग येथे गेल्या काही दिवसापासून चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ होत असतानाच आरग येथील मुख्य चौकातील स्वयंभू पार्श्व पद्मावती मंदिरात मध्यरात्री तीनच्या सुमारास एका चोरट्याने चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामध्ये ही चोरी अज्ञात चोरट्याने रात्रीच्या सुमारास केल्याचे चित्रीकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे. या मंदिरात अंदाजे पंधरा ते अठरा तोळे सोन्याचे दागिने, चांदीचा हार एक किलो अज्ञात चोरट्याने आज गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरी केली असून सकाळी पाच वाजता स्वच्छतेसाठी मंदिर उघडल्यानंतर मंदिरात हा धक्कादायक प्रकार समोर आला. मंदिरातील शेजारी असणाऱ्या सीसीटीव्हीमध्ये या घटनेचे चित्रीकरण काही झालं असून रात्री दीड वाजता मध्यरात्री गेलेला चोरटा साडेतीन वाजता बाहेर पडला. मोटरसायकलवरून आलेल्या या एका चोरट्याने कटरने दरवाजा तोडून चोरीचं धाडस केलं. सकाळी घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व परिसरामध्ये तपासणी मोहीम राबवण्यात आली. मंदिराबाहेर सकाळच्या सुमारास ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.
शीतल उपाध्ये, आरग येथे पार्श्व पद्मावती मंदिरामध्ये आज पहाटे तीन वाजता एक पंधरा ते अठराच्या तोळे सोनं जे भक्तांनी दिलेलं होतं आणि एक किलोच्या आसपास चांदी जे भक्तांना अर्पण केलेलं होतं, त्या सकाळी तीन वाजता काही अज्ञात लोकांनी चोरी करून नेलेलं आहे. त्या संदर्भात अ, पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे.